आणि त्याला मेंढा राखायला होता तो डोंगरावरती गेला डोंगरावरती जात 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 मेंढा राखू लागला राखता राखता गाऊ लागला नाचू लागला उड्या मारू लागला नाचता नाचता म्हणायचा भंडारा कपाई हाती गोंगड नकाची भंडारा कपाई हाती गोंगड नकाची काठी राखी तो हो मे

अरे मंगवण तुन्या रे मामाचा दरबार चालू अरे कोणी सुद्धा येत नाही मामाच्या दरबारात आज कुठल्या रक्त फार पश्चिम आपला मामाच्या दरबारामध्ये यावं लागतं अरे हा दरबार ना वर्गातील लागते आज सुपर छोरा काय वाटे की वाहते का छोरा खेळत नाही आपत्वा भाग्य मोठे हा महाजन पाठाय में दो दो ताका मामा की आपण काय म्हणायचं वंदारांगारी अति गोवर काकी वंदारांगारी अति गोवर काकी लाकू तो जय जय बाप्पा बाप्पा

सांगितलं मी मेंढीची सेवा करतो पण माझी सेवा करू नका मी देवाची ज्या सेवा करतो अजून त्याची तुम्ही करा मामा कुठल्या देवाची सेवा करतो कुठल्या पंढरंगा कुठल्या पंढरपूरच्या पांढरंगाची सेवा करतो ते मामा पंढरपूरचे वारकरी होते मामा पंढरंगाचे भक्त होते जाहीर आहे का सांगितलं मी ज्या देवाची सेवा करतो त्याची सेवा करा या सवंगडी पुण्या सांगितलं मामा कुठल्या देवाची सेवा करायची मामानी सांगितलं जाता मधून मग कुठल्या देवाची फोटो तू धावत गेला धावत गेल्यानंतर पाहिलं सांगितलं मामा फोटो मुळे महाराजांचा दिसतोय आपशीलिंगाचा दिसतोय विठ्ठल महालिंगरायाचा दिसतोय कारण द्या दिसतोय मग बाईचा दिसतोय मामा सगळ्या देवांचे दिसत दिसताय अरे भेड्या त्यातला मोठा फोटो त्या आहे म्हणे मामा तो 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 तर पंढरपूरच्या पंडरंग परमात्म्याचा फोटो आहे अरे मग विचार काय करताय माझी भक्ती करण्या अगोदर त्या पांडुरंगाची भक्ती करा त्या पुण्या पाशणकार सांगितलं मामा अहो या जीवनामध्ये आल्यानंतर तोच तर देव आम्हाला आपल्यास करायचा आहे त्याच देवाला शरण जायचंय त्याच देवाची देवाची जीवनाचा उद्धार करायचंय पण त्या देवाला प्राप्त करण्याकरता आजोबर तुमच्या दरबारामध्ये यावं लागत तुमचा दास व्हावं लागत का तर मामामध्ये लाभ आहे मामा तुमच्या सेवेमध्ये लाभ आहे किती लाभ आहे किती लाभ आहे किती लाभ आहे प्रथम آئلي توي کا سڪار ٿائي